जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना खंडणी मागितल्या प्रकरणात वडूज पोलिसांनी दिल्लीतून एका मांत्रिकाला अटक केली आहे. या मांत्रिकाच्या मार्गदर्शनानं संबंधित महिलेनं गोरे यांच्याकडे खंडणी मागितल्याचा आरोप आहे. एका महिलेनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्याला विवस्त्र फोटो पाठवल्याचा आरोप केला. या प्रकरणाचा Maharashtra त गाजावाजा झाला होता. मात्र जयकुमार गोरे यांनी या सर्व आरोपाचं खंडन केलं होतं. त्यानंतर त्यांना न्यायालयाकडून जामीनही मंजूर झाला. संबंधित महिलेनं जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणीची मागणी केली होती. त्या अनुषंगानं संबंधित महिलेसह या अगोदरच अनिल सुभेदार व अन्य एका पत्रकाराला अटक करण्यात आली आहे. अधिक तपास करता वडूज पोलिसांनी दिल्लीत जाऊन अशोक शर्मा नावाच्या मांत्रिकाला अटक केली आहे. दिल्लीतील एक मांत्रिक संबंधित महिलेला मदत करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वडूज पोलिसांनी एक पथक दिल्ली येथे पाठवलं गेलं होतं आणि मांत्रिक अशोक शर्मा हा दिल्लीतील लक्ष्मीनगर परिसरात वास्तव्यास होता. तो जयकुमार गोरे यांच्याकडे खंडणी मागणाऱ्या महिलेला वेळोवेळी मार्गदर्शन करत होता. त्याबाबत त्यानं पोलिसांकडे तशी कबुलीही दिली आहे. या मांत्रिकाला वडूज पोलिसांच्या पथकानं मथुरेजवळ सापळा रचून मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. खंडणी मागणाऱ्या संबंधित महिलेला मिळणाऱ्या खंडणीचा काही हिस्सा या मांत्रिकाला देण्याचं ठरलं होतं, असं याबाबत पोलिसांनी सांगितलंय. खंडणी प्रकरणी मांत्रिकाच्या झालेल्या अटकेमुळे या प्रकरणाला एक वेगळंच कलाटणी मिळण्याची शक्यता आहे.